तर अशा प्रकारे आहे जोगेश्वरीची गुंफा. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चाललो आहे जोगेश्वरी मुंबई या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन आपण पाहणार आहोत सहाव्या शतकातल्या ज्या कोरीव लेणी आहे म्हणजे जोगेश्वरी लेणी, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि ज्या मंदिरामुळे या पूर्ण एरियाला म्हणजे ह्या सर्व परिसराला जोगेश्वरी नाव मिळालं त्या मंदिर आपण बघणार आहोत, जोगेश्वरी मातेचं मंदिर. आणि त्या लेणीमध्ये जे मंदिर आहे आणि हे सहाव्या शतकात कोरीव म्हणजे सहाव्या शतकात याचं कोरीव काम झालं असं उल्लेख आहे. तर कशा प्रकारे लेणी आहेत ते बघूया. आणि बहुतांशी लोकांना हे माहीत नाही की एवढी मोठी गुफा मुंबईमध्ये आहे, कारण खूप मोठा आकार आहे गुफेचा. तर केवढी मोठी गुफा आहे ते बघूया आणि कशा प्रकारे लेणी आहेत ते बघूया. तर आता आपण चाललो आहे जोगेश्वरी मुंबई या ठिकाणी आणि या ठिकाणी असलेली माहिती आणि या ठिकाणी सर्व माहिती लिहिली आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. तर आता आपण जोगेश्वरी गुंफेमध्ये चाललो आहे. बघा, खूप मोठी गुंफा आहे, असं बाहेरून लक्षात येत नाही पण आतमध्ये खूप मोठ्या आकाराची गुंफा आहे. हे आहे गुंफेचं प्रवेशद्वार. प्रशस्त अशी गुहा आहे
याच्यासाठी झालं तर माझी पण कसं आई म्हणून फॉर्म भरतो ना. आधार कार्ड.
आणि ही प्रशस्त अशी गुफा आहे. पिलर बघा हे. आणि ही दुसरी बाजू बघतोय आपण गुफेची.
ही इकडचा प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वार. आणि या ठिकाणी आहे गणपती, महागणपती. हा बघा, भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, जोगेश्वरी गुंफेतील महागणपती. तर अशा प्रकारे आहे ऐतिहासिक जोगेश्वरी गुंफा. खूप मोठी गुंफा आहे. ही बघा, ही कोरीव वाट आहे पायऱ्या पायऱ्यांची आणि ती समोर आहे ती गुंफा. केवढा मोठा एरिया आहे आणि हे मुंबईच्या मधोमध आहे. जोगेश्वरी वरती मोठं शहर आहे आणि शहराच्या मधोमध ही शांत जागा आहे. आणि ज्या बाजूने पायऱ्या आहेत त्या बाजूने आपण आता बघतोय गुंफा. ही बघा, संपूर्ण अशी कोरीव पायऱ्यांची वाट आहे. आपण पुन्हा गुहेमध्ये चाललोय. जोगेश्वरी गुंफा, जोगेश्वरीची महागुंफा, खूप मोठी गुंफा आहे. हे बघा, पूर्ण कोरीव काम आहे. कोरून दगडात कोरव म्हणजे दगडात कोरून बनवलेली ही पूर्ण गुंफा आहे. आणि हे बघा, काचात कोरलेली गुंफा आहे पूर्ण. हे बघा, हा पूर्ण पॅसेज आहे असा, वरती ओपन आहे पूर्ण. अद्भुत, खरोखर अद्भुत जागा वाटते एकदम वेगळी. आणि इकडे प्रवेशद्वारावरती अजून काही कोरीव काम सुद्धा आहे. आणि ह्या हॉलमध्ये आल्यानंतर हे बघा, इथे कोरीव काम दिसतं आपल्याला.
तर अशा प्रकारे आहे जोगेश्वरीची गुंफा. महाकाय गुंफा आहे, खूप मोठी आणि सुंदर शिल्पकला. आणि बघ एवढी मोठी गुंफा आहे आणि या बाजूला सुद्धा. आणि आता आपण या ठिकाणी श्री जोगेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायला आलोय. आणि इकडे सुद्धा गुंफा बघा खूप मोठी आहे आणि खूप सारे पिलर्स आहेत या ठिकाणी आणि थोडाफार कोरीव काम पण आहे भिंतीवरती या बाजूला. हे बघा दरवाजावरती थोडंसं कोरीव काम शिल्लक आहे, बाकी भग्न झाले सर्व. आणि खूप मोठा पॅसेज आहे. आणि इकडे सुद्धा काही मूर्त्या दिसत आहेत बघा, थोड्याफार मूर्ती भग्न अवस्थेत आहे. अशा प्रकारे हा इथे सुद्धा कोरीव काम केलं, म्हणजे गुंफा आहे कोरलेला. हे बघा जोगेश्वरी गुंफा बघतोय आता आपण. खूप मोठा भव्य भव्य दिव्य असा म्हणजे परिसर आहे. आणि हा बघा भव्य दिव्य असा पॅसेज आहे या बाजूला, म्हणजे यावरून तुम्हाला गुहेच्या आकाराची कल्पना येईल केवढी मोठी गुहा आहे. संपूर्ण ही टेकडीच कोरून काढली आहे. अशा प्रकारची भव्य दिव्य अशी जोगेश्वरी गुंफा बघतोय आपण. तर ही आहे भव्य दिव्य अशी जोगेश्वरी गुंफा.
तर अशा प्रकारे आहे ही जोगेश्वरीची गुंफा. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ आवश्यक पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. ही बघा, ही आहे आपली जोगेश्वरीची गुंफा. नक्की भेट द्या तुम्ही.